Dadar च्या चैत्यभूमीवर लागलेली ही रांग पाण्यासाठी, तिकिटासाठी, हॉस्पिटलसाठी, कुठली ऑफर लागली आहे म्हणून किंवा जेवणासाठी नसून पुस्तकांसाठी आहे. अन्नापेक्षा ज्ञानाची भूक भागवण्यासाठी विषमतेला जाळणारा हा समाज भर तळपत्या उन्हात चार ते पाच तासापासून पुस्तके खरेदी करण्यासाठी रांगेत उभा आहे. रांगा लावून पुस्तक विकत घेणारी ही जमात भविष्यातील शासनकर्ती जमात होताना दिसत आहे. ज्ञानसत्तेपासून सांस्कृतिक सत्ता निर्माण होते, सांस्कृतिक सत्तेतून राजकीय व आर्थिक सत्ता निर्माण होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचंय. आणि हाच आदर्श घेऊन आज Dadar चैत्यभूमीवर तासनतास रांगा लावून पुस्तके विकत घेण्याची जमात भविष्यातील शासनकर्ती जमात होताना दिसत आहे. बार्टीचे अधिकारी आहेत, ते आपल्याला या संदर्भात सांगतील. सर, आज कशा प्रकारे महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण पुस्तकांचं ते डिस्ट्रीब्युशन ठेवलेलं आहे, नेमकं कसा प्रोग्राम?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारती पुणे यांच्या अंतर्गत पंच्याऐंशी शासकीय जे प्रकाशन आहे त्याच्या पंच्याऐंशी शासकीय त्यांच्यावर पन्नास टक्के डिस्काउंट आम्ही पुस्तकाच्या भरघोस प्रमाणे नाही आम्ही सूट दिलेली आहे. सर्वांना डॉक्टर बार्टीचा आणि मान्य मान्य महासंचालक साहेबांचा हा उद्देश आहे की सर्वांना पुस्तक ठिकाणी मिळालं पाहिजे. भारतीय संविधान झाले, बाबासाहेबांचे रायटिंग अँड फिशेस झाले, बाबासाहेब आंबेडकर हे आंबेडकर झाले, सर्व नाही पुस्तक आम्ही सर्व समाजापर्यंत केलं पाहिजे आणि समाजा समाजात प्रत्येक माणूस ज्ञानी झाला पाहिजे. यासाठी डॉक्टर आंबेडकर संस्थेचा खूप प्रयत्न आहे आणि ते प्रयत्न तुम्ही आता बघत शकता. अन्नापेक्षा ज्ञानाचा ज्ञानाची भूक मोठी आहे. ते अन्नासाठी रांग खूप कमी आहे आणि ज्ञानाची रांग एवढी मोठी आहे ते खूप लांब आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वांना पुस्तक मिळेल यासाठी आम्ही दक्षता घेऊ.
कशा प्रकारे पुस्तकाच्या किमती,
जे ग्रंथ बाबासाहेबांचे ग्रंथ त्याच्यामध्ये तीन पॉईंट पाच पॉईंट सात पॉईंट सात या याप्रमाणे आमच्याकडे हे व्हॅल्यूम आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना पुस्तकं वाटप करतो. दुसरं आहे भारतीय संविधान आहे, दोन हजार पंचवीस म्हणजे अपडेट संविधान आहे जे झालेलं आहे, त्याप्रमाणे लाखो संविधान गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांचे साहित्य जे रायटिंग
नागरिकांना काय आवाहन कराल? या ठिकाणी आलेल्या अनुयायांना काय आवाहन कराल?
या सर्वांनी वेळ लागेल सर्वांनी एका पुस्तक घेऊन जावे आणि सर्वांनी वाचावे, तेच आमच्या भारतीय ध्येय धोरण आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.